बातमी आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील निवासस्थानी मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देण्याकरता ठाणेकर नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आणि अनेक नेते मंडळींनी मोठ्या प्रमाणावरती गर्दी केलेली होती. अनेक नागरिकांनी चक्क तासनतास रांगेमध्ये उभे राहून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
सत्ता संघर्षानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा पहिलाच वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होर्डिंग जे आहे ते लावण्यात आलेलं आहे. ठाणे शहरातील प्रत्येक चौक असेल, ठाणे शहरातील प्रत्येक विद्युत पोल असेल, त्याचबरोबर भले मोठे ठाणे शहरामधील जे होर्डिंग्स आहेत त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शुभेच्छा देण्याकरिता एक तारखेपासूनच होर्डिंग जे आहे ते लावण्यात आलेले आहेत. आता देखील रात्रीचे पावणे दोन वाजलेले आहेत आणि त्यांच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता ह्या ठिकाणी रात्रीच्या अकरा वाजल्यापासूनच अनेक ठाणेकर नागरिक असतील, अनेक नेते मंडळी असतील, त्यांनी एक मोठ्या प्रमाणातील गर्दी जी आहे ती केली होती.